Hello friend, Jyoti kitchen Jyoti Jyoti किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज धपाटे बनवणार आहे, त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेले दाखवते तुम्हाला. पण त्याआधी व्हिडिओ सुरू कर रेसिपी चालू करण्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की जे कोणी या चॅनलवर नवीन असाल त्यांनी या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे एक वाटी मी बेसन घेतलं आहे. धपाट्यासाठी बेसन हे आवश्यक असतं. त्याचसोबत एक वाटी गव्हाचं पीठ किंवा त्यापेक्षा जादा तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे जुंधळ्याचं असेल तर जुंधळ्याचंही घ्या. माझ्याकडे तांदळाचं आहे पीठ, मी ते तांदळाचं घेते. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत पीठ. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही बनवा. मी एक एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे. प्रथम आपला सर्वांना सर्व मिक्स हे करून घ्यायचं आहे असं हातानं, म्हणजे एकच वर खाली राहणार नाही. आता हे मिक्स करून झालं आहे. यात आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सात ते आठ मिरच्या, आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या हे मी मिक्सरला लावून घेतले आहे. हे पहा, वाटण जास्त आहे, तुमच्या आवडीनुसार घाला. धपाटे हे तिखटच छान लागत असतात म्हणून मी तिखटाचं प्रमाण वाढवलं आहे. दोन चमचे हिरवी चटणी घेतली आहे, कढीपत्त्याची पानं, थोडं जिरं, साधारण एक चमचा जिरा असेल, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे सर्व आपण जसं चपातीचा गोळा बनवतो त्या प्रकारे आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे पाणी घालून, म्हणजे आपल्याला धपाटे व्यवस्थित करता येईल. अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झाले आहे. आता ह्यातील मी थोडं पीठ काढून साईडला ठेवणार आहे, ज्याचं मी तुम्हाला थापटून दाखवणार आहे आणि निम्म्यांचं तळून दाखवणार आहे. मग जे थापटून दाखवायचं आहे त्याला आणखी थोडं ढिल्लं करायला लागतंय आणि जे तळायचं आहे त्याला ते बरोबर झालं आहे. आता हे आणखीन थोडं ढिल्लं पीठ करून घेऊ आपण, म्हणजे थापटून व्यवस्थित भाजता यायला पाहिजे आपल्याला. त्याचा कलर हळदीमुळे पिवळा आला आहे, नाहीतर पीठ मुळात पिवळं नसते.
आणि ही माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपल्याला हे पहा ढिल्लं झालं आहे पीठ. हे सुती कापड घेतलं आहे मी. आता ह्याला भिजवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जे आपण थालीपीठ बनवणार आहे ते आपल्या पोळपाटला चिकटणार नाही, म्हणून ह्याला असं भिजवून घ्यायचं आहे. आणि एक गोळा बनवून घेऊया. मी थालीपीठ हे दहा मिनिटं भिजत ठेवलं होतं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त गोळा बनवून घेऊ शकता. आणि पाण्याचाच हात लावून याला असं थापटून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला परत हाताला जर चिटकत असेल पीठ तर पाण्याचा वापर करायला कमी करू नका, कारण हे थालीपीठ हे पाण्याचा वापर करूनच बनवायचं आहे. सर्व बाजूने एकसारखं झालं पाहिजे ते. आणि ह्यात असं गोल करायचं. आणि आता आपल्याला तवा गरम झाला आहे, असं थोडं तेल लावून त्याला व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. हे पहा कशा प्रकारे बनतं ते. अशा प्रकारे आपल्याला थापटून घ्यायचं आहे. थापटून देखील मी तुम्हाला दाखवणार आहे आणि पुऱ्या तळूनही दाखवणार आहे धपाट्याच्या. आमच्या दोन्ही प्रकारच्या बनवल्या जातात. जास्तीत जास्त तळ्यालाच पुऱ्या आमच्यातनी खातात त्या धपाट्यांच्या. ते दहीसोबत किंवा काळ्या वाटाण्याची भाजी ह्यासोबत खाल्लं जातं. दोन मिनटं अशा प्रकारे ह्याला भाजून घ्यायचे आहे. हे पहा पाठीमागून ही व्यवस्थित भाजली गेली आहे. आता हे धपाटा आपण काढून घेऊ.
अशा प्रकारे हे आपले सर्व धपाटे बनवून तयार होतात. आता राहिलेले पण मी सर्व धपाटे बनवून तुम्हाला दाखवते. आता अशा प्रकारे गोळा घेऊन आपण धपाट्याचा थोडंसं मी पीठ लावलं आहे याला, आणि जास्त पातळ न बनवता आपल्याला घट थोडंसं जाड अशा पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पुरी फुगली पाहिजे. पातळ केल्या काय होणार आहे, पुरी आपली फुगणार नाही. आता याचं आपण टोपण काढून घेऊ. तोपर्यंत गॅसवर मी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल चांगलं गरम झाले की त्यात आपण पुऱ्या सोडून तळून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्याची जाडी पाहू शकता. अशा प्रकारेच आपल्याला सर्व पुऱ्या बनवायच्या आहेत. त्या फुगल्या पाहिजेत व्यवस्थित. हे पहा, आता आपलं तेल गरम झालं आहे. यात आपण पुऱ्या सोडू. हळूहळू सोडत जावा. तेल गरम असलं तर भाजून घे घ्यायचीला तुम्ही, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पुऱ्या सोडायच्या आहेत. आणि लगेच ह्याला दाबायला सुरुवात करायची, जेणेकरून ते व्यवस्थित फुगलं पाहिजे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. पुऱ्या ह्या अशा बनल्या पाहिजेत. फुगली आहे, दाखवते तुम्हाला पलटून मी. हे पहा, अशा फुगल्या आहेत. जास्त आपल्याला करपायचं नाही, सोनेरी रंगापर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ह्या पुऱ्या आपण काढून घेऊ. पहा, दोन्ही प्रकारचे आपले धपाटे तयार झाले आहेत. हे जुन्या पद्धतीने म्हणजे जे जुनी लोकं बनवत होती त्या प्रकारे मी ही धपाटे बनवले आहेत. आणि आताच्या जनरेशनसाठी हे मी अशा प्रकारचे तुम्हाला धपाटे बनवून दाखवले आहेत. बघा किती मऊ झाले आहेत. आताच्या मुलांना कसं आहे, जुन्या पद्धतीचे जे बनवले जातात, एवढं मोठं धपाटा कधी खायचा असा त्यांचा विचार येत असतो. त्याच्यासाठी हे छोटे धपाटे तुम्ही करून मुलांना खाऊ घालू शकता. त्यासोबत मी चिंचेची चटणी घेतली आहे, ती देखील छान लागते ह्यासोबत. ती जर तुम्हाला नको असेल तर त्यासोबत तुम्ही दही घ्या किंवा काळ्या वाटाण्याची भाजी करा किंवा मोड्याची सुक थोडं पाणी असं घालून असं दरदरीत सुकं करा.
अशा प्रकारे तुम्ही हे धपाटे खाऊ शकता. आणि ही रेसिपी जर माझी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये ह्या रेसिपीबद्दल तुमचे काय मत आहे कळवायलाही विसरू नका.